पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत पनवेल क्षेत्रात विविध सामाजिक आणि जलकल्याणकारी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने घेण्यात आलेल्या या उपक्रमांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. या उपक्रमांतर्गत स्वच्छता सेवा अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ, युवा संवाद मेळावा, नमो युवा रन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. समाजातील सर्व घटकांना जोडून सेवा भावनेतून या कार्यक्रमांना आकार देण्यात आला. या कार्यक्रमांच्या यशस्वी आयोजनासाठी आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि मान्यवरांनी सक्रिय सहभाग नोंदवला. सेवा पंधरवडा अंतर्गत आयोजित या उपक्रमांमुळे समाजात सेवाभावाची जाणीव दृढ झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यप्रणालीतून नागरिकांना सामाजिक कार्यात सहभागी होण्याची नवी ऊर्जा मिळाल्याचे आयोजकांनी सांगितले.